नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. रत्नागिरी ट्रक टँकर चालकांचा संप, पेट्रोल डिझेलचा तुटवडा, पंपाबाहेर वाहन चालकांच्या लांबच लांब रांगा. दहा जानेवारी नंतर भाजपवाले एकमेकांच्या उरावर बसतील, खासदार विनायक राऊत यांचे प्रतिपादन. रोहा येथे श्री प्रभू रामाच्या अक्षत कळसाची शोभायात्रा संपन्न. एकशे पासष्ट गावांमध्ये घरोघरी वाटल्या जाणार अक्षता. आणि दापोली महोत्सव श्री दोन हजार तेवीस स्पर्धा संपन्न. निखिल नलावडे ठरला दापोली महोत्सव श्री दोन हजार तेवीस. पाहुयात सविस्तर वृत्त. राज्यभरात अचानकपणे टँकर चालकांनी संप पुकारल्यानं पेट्रोल डिझेलच्या वाहतुकीवर परिणाम झालाय. या संपामुळे पेट्रोल डिझेलचा तुटवडा मोठ्या प्रमाणावर जाणवू लागलाय. कार्यालयीन कर्मचारी नेमके त्याच वेळेत कामकाजात व्यस्त असल्यानं सायंकाळी पंपापासून बाहेर लांबच लांब रांगा लागल्याचं पाहायला मिळालं. रात्री उशिरापर्यंत संप मागे घेण्याबाबत कोणतंही वृत्त हाती आलेलं नव्हतं. दरम्यान रत्नागिरी शहरातील पेट्रोल पंपांवर दुपारनंतर पेट्रोल भरण्यासाठी भल्या मोठ्या रांगा दिसू लागल्या. या लाईन लागण्याचं कारण एकच होतं, पेट्रोल टँकर घेऊन येणाऱ्या ड्रायव्हर्सनी संप केल्यामुळे ही परिस्थिती उद्भवली. पेट्रोल टँकरचा संप आहे ही बातमी सोशल मीडियाच्या माध्यमातून समजताच रत्नागिरी शहरासह जिल्हाभरात सर्व पेट्रोल डिझेल पंपांवर गर्दीची एकच लाट आल्याचं पाहायला मिळालं. थर्टी फर्स्ट उशिरापर्यंत साजरा करणाऱ्यांसाठी आणि भर दुपारी झोपेतून उठल्यानंतरचा हा मोठा धक्का होता. पेट्रोल पंपाबाहेर रांगांमध्ये दुचाकी मोठ्या प्रमाणात दिसत होत्या, तसेच चारचाकी वाहनेही पंपांवरती दिसून येत होती. यामध्ये जास्त महिला वर्ग आपल्या दुचाकी घेऊन ज्या ठिकाणी गर्दी कमी दिसत होती त्या ठिकाणी पेट्रोल भरण्यासाठी जाताना दिसत होत्या. सायंकाळच्या वेळेला कर्मचारी वर्ग कार्यालयातून सुटल्यानंतर सर्वात प्रथम आपापल्या गाड्यांमध्ये पेट्रोल भरण्यासाठी पेट्रोल पंपाच्या दिशेने जात होते. त्यामुळे संध्याकाळच्या वेळेला मोठ्या प्रमाणात पेट्रोल पंपांवर गर्दी होती. एकूणच पेट्रोल डिझेलचा तुटवडा असा सुरू राहिल्यास दैनंदिन वाहतूक आणि कामकाजावर याचा मोठा परिणाम होऊ शकतो.
विषय असा आहे की सर्वप्रथम खुलासा करतो की हा पेट्रोल पंपांचा काही प्रॉब्लेम नाही आहे, हा विषय वेगळा आहे. गेल्या आठवड्यात केंद्र शासनानं एक वाहतुकीच्या संदर्भात हिट अँड रन या काय याविषयी एक कायदा आणण्याचा प्रक्रिया सुरू केली आणि या कायदा हा कायदा काही लोकांना चांगला वाटतो तर काही लोकांना चुकीचा वाटतो. वाहतूकदारांना किंवा ट्रक ड्रायव्हर्सना तो फार जाचक वाटतो आहे. अशासाठी तर त्या कायद्याला विरोध करण्यासाठी त्यांनी एक आंदोलन चालू केलं. हे आंदोलन आत्ता कोणी चालू केलं आहे तर टँकरच्या ड्रायव्हर्सनी. आणि हे टँकर दोन प्रकारचे असतात, पेट्रोल पंप चालकांचे असतात आणि नुसते ट्रान्सपोर्ट करणारे असतात. तर नुसते ट्रान्सपोर्ट करणाऱ्या टँकर्सच्या ड्रायव्हर्सनी आज असहकार चालू केला. गाड्या डेपोला कुणाच्याही स्वतःच्या भरल्या नाहीत आणि पेट्रोल पंप चालकांच्याही गाड्या भरू दिल्या नाहीत. त्यामुळे आज फिलिंग बंद असल्यामुळं कोणालाही राज्यातल्या कोणत्याही पेट्रोल पंपावर आज माल आला नाही. साहजिकच गेले शनिवार रविवार सुट्टीचा माल संपलेला आहे. आज सोमवारचा माल यायचा तो आलेला नाही. संध्याकाळपर्यंत हा माल संपून जाणार. त्यामुळं ही ना राज्यात टंचाई सर्व ठिकाणी निर्माण झालेली आहे. आत्ता असं कळतं आहे की काही उशिरा काही ठिकाणी बंदोबस्तात गाड्या काढायचा प्रयत्न चालू होतो आहे आणि त्या गाड्या रात्री आल्या तर थोडंसं माल सकाळ असेल. पण आंदोलन वास्तविक अगोदर जाहीर झालं होतं दोन तारखेपासून तीन दिवसाचं, पण प्रत्यक्षात ते आजच सुरू झालं. म्हणजे उद्या ते थांबतंय चालू होतंय हे काही आम्हाला सांगता येत नाही. स तर उद्या जर आंदोलन राहिलं चालू तर मात्र प्रश्न आहे, नाही चा आंदोलन चालू नाही राहिलं तर उद्या सकाळी गाड्या भरून संध्याकाळपर्यंत येतील आणि परिस्थिती सुरळीत होईल अशी आशा आहे.
तर दहा जानेवारी नंतर भाजपवाले एकमेकांच्या उरावर बसतील, कोणी इच्छुक असेल किंवा नसेल याचा फरक पडत नाही. आमचं ध्येय फक्त जिंकण्याचं आहे आणि आम्ही त्या दृष्टीने तयारी देखील केली आहे, असं प्रतिपादन रत्नागिरी सिंधुदुर्ग खासदार विनायक राऊत यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना केलंय.
आत्ता सुरूच झालेले आहे त्यांच्यामध्ये रस्सीखेच एकमेकाच्या उरावर बसायला सुरू केलेलं आहे. आणि ह्या लोकसभा मतदारसंघामध्ये रवींद्र चव्हाण असो नाही तर किरण सामंत असो, आम्हाला कोणत्या परिस्थितीत त्यांना अडीच लाखाच्या फरकाने पाडायचं आहे ह्या निर्धाराने आमचे पदाधिकारी कामाला लागलेले आहे. तर त्यामुळे आम्ही कोणाची कोण येतोय म्हणून ते खूप घाबरलो अशा पद्धतीचं नाही आहे. पण एक मात्र नक्की, कोणत्या परिस्थितीमध्ये दहा जानेवारीच्या नंतर भारतीय जनता पक्ष आणि ग- गद्दार गट एकमेकाच्या उरावर बसणार म्हणजे बसणार. आम्ही त्यांची क- विचारच केला नाही. म्हणजे ज्या उमेदवारांचा विचारच करायची गरज नाही तिकडे फार वेळ घालवायची गरज नाही, डोक्याला फार ताण द्यायची गरज नाही. आम्हाला ज- लढायचं आहे, जिंकायचं आहे आणि ते जिंकण्यासाठी कार्यकर्त्यांचा म- एक जबरदस्त ताफा आमचा तयार आहे.
रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यात एक जानेवारी रोजी श्री प्रभुरामाच्या अक्षत कळसाची शोभायात्रा संपन्न झाली. श्री राम मारुती चौक, मेहेंदळे हायस्कूल, सागर डेअरी ते रोहा नगर परिषद ते पुन्हा श्री राम मारुती चौक अशी शोभायात्रा काढण्यात आली. यावेळी बहुसंख्य बांधव या शोभायात्रेत सहभागी झाले होते. रोह्यातील स्फूर्ती प्रतिष्ठान ढोल ताशा पथक यांनी सुद्धा यात सहभाग दर्शवला पाहायला मिळाला. त्याचप्रमाणे श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र अयोध्या यांचे रोहा तालुका कार्यालयाचे उद्घाटन देखील यावेळी करण्यात आले. हे उद्घाटन कारसेवकांच्या हस्ते करण्यात आले. यानंतर श्री प्रभुरामाच्या मंदिरामध्ये भव्य आरती करण्यात आली. याप्रसंगी अध्यक्ष संजीव कवितके, किसन घाग, रोहा तालुका भाजपचे अध्यक्ष अमित घाग, रोशन चाफेकर, विलास डाके, वैभव कुलकर्णी तसेच माजी उपनगराध्यक्ष समीर सकपाळ, मयूर दिवेकर, गटनेते महेंद्र गुजर आदी उपस्थित होते. रोहा तालुक्यातील एकशे पासष्ट गावांमध्ये जाऊन या अक्षता वाटण्याचं काम आजपासून सुरू करण्यात येणार असल्याचं यावेळी सांगण्यात आलंय. तर हे अभियान एक जानेवारी ते पंधरा जानेवारीपर्यंत सुरू राहणार आहे. तरी येणाऱ्या बावीस तारखेला प्रत्येक गावोगावी एकत्र येत घरोघरी दिवे लावून भजन कीर्तन करून दिवाळीसारखा सण साजरा करण्याचं आवाहन करण्यात आलंय.
आज प्रभू श्रीरामांचं जे अयोध्येला राम मंदिराची स्थापना होणार आहे, प्राणप्रतिष्ठा, त्यानिमित्ताने आज रोह्यामध्ये अक्षत कळस यात्रा ग्रामदेवतेला अर्पण करून तिथून शोभायात्रा काढण्यात आली आणि जागोजाग तिथे स्वागत झाले आणि श्रीराम मंदिरामध्ये येऊन रामाची आरती आणि तसंच आज कारसेवकांच्या हस्ते कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलं. उद्यापासून प्रत्येक गावामध्ये एक रोह्या तालुक्याचा एकशे पासष्ट गावांमध्ये प्रत्येक घरोघर अक्षता पोहोचवण्याचा शुभारंभ उद्यापासून सुरू होणार आहे. पंधरा दिवस हे एक जानेवारी ते पंधरा जानेवारी असं हे अभियान असणार आहे आणि प्रत्येक गावामध्ये बावीस तारखेला गावकीनी एकत्र यावं, ग्रामदैवत आणि रामाचं प्रतिष्ठापनेच्या वेळी भजन कीर्तन करावं, संध्याकाळी प्रत्येकाने पाच दिवे लावावे गावामध्ये आणि रात्री भजन कीर्तन करावे, घरामध्ये गोडधोड बनवावं आणि दिवाळीसारखा सण साजरा करावा असं आम्ही विनंती घेऊन प्रत्येक गावोगावी घरोघरी फिरणार आहोत.
रत्नागिरी येथील सोमेश्वर शांतीपीठामार्फत येत्या चार जानेवारी रोजी सायंकाळी चार वाजता सोमेश्वर शांतीपीठाची विश्वमंगल गोशाळा आणि गोविज्ञान केंद्राचे भूमिपूजन होणार आहे. केंद्रातर्फे आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत ही माहिती देण्यात आली. सौंदर्यपूर्ण रत्नागिरी शहरात मोकाट गुरांची समस्या मोठी असून आजपर्यंत अनेकांनी रस्त्यावरच्या मोकाट गुरांमुळे रात्री आपले प्राण गमावलेत.
या पत्रकार परिषदेमध्ये हार्दिक स्वागत करतो. सोमेश्वर शांतीपीठाचे ट्रस्टी यांची ओळख करून देतो.
चार महिन्यांच्या पावसाळ्यातील शेतीनंतर पुढील आठ महिने गुरांना काय खायला घालायचे, कसे पोसायचे असा प्रश्न शेतकऱ्यांसमोर असतो.
ते बसलेले आहेत ते विनोद पेटकर, हे सोमेश्वर शांतीपीठाचे ट्रस्टी आहेत. त्यानंतर अनुजाताई पेटकर या ट्रस्टी आहेत.
त्यामुळे गुरांना सोडून दिले जाते. ही समस्या सोडवून गुरांना आसरा देण्यासाठी सोमेश्वर येथील शशिकांत सोहनी यांनी पाच एकर जागा दान केली आहे.
इनामदार सर सगळ्यांचे मार्गदर्शक आणि सल्लागार आहेत त्या सोमेश्वर शांतीपीठाचे. संतोष पावरी हे सोमेश्वर शांतीपीठाचे ट्रस्टी आहेत आणि छायाताई अनामकर याही ट्रस्टी आहेत.
त्यातून सोमेश्वर विश्वमंगल गोशाळा आणि विज्ञान केंद्राची कल्पना मांडण्यात आली.
मित्रांनो, पत्रकार बंधू भगिनींनो, या पत्रकार परिषदेमध्ये हार्दिक स्वागत करतो.
पशूंसाठी प्रयोगशील पद्धतीने संगोपन करण्याचे काम येथे करण्यात येणार आहे. सोमेश्वर शांतीपीठामार्फत भविष्यात गोशाळा, योगाश्रम, निसर्गोपचार केंद्र, वनौषधी निर्मिती आणि बालसंस्कार केंद्र, फळ प्रक्रिया उद्योग आणि वृद्धाश्रम अशा विविध विषयांना अनुसरून तेथे काम करण्यात येणार आहे.
सोमेश्वर शांतीपीठाचे ट्रस्टी यांची ओळख करून देतो. ते बसलेले आहेत ते विनोद पेटकर, हे सोमेश्वर शांतीपीठाचे ट्रस्टी आहेत. त्यानंतर अनुजाताई पेटकर या ट्रस्टी आहेत. इनामदार सर आमच्या सगळ्यांचे मार्गदर्शक आणि सल्लागार आहेत त्या सोमेश्वर शांतीपीठाचे.
याकरता श्रीदेव भैरी, जोगेश्वरी नवलाई पावणाई, सोमेश्वर शांतीपीठ, काशी विश्वेश्वर मंदिर, गोडाऊन स्टॉप येथील साई मंदिर देवस्थान, पतित पावन मंदिर, भगवती मंदिर, सोमेश्वर मंदिर, सोमेश्वर या संस्थांनी पुढाकार घेतला.
संतोष पावरी हे सोमेश्वर शांतीपीठाचे ट्रस्टी आहेत आणि छायाताई अनामकर याही ट्रस्टी आहेत. मित्रांनो, पत्रकार बंधू भगिनींनो, या पत्रकार परिषदेमध्ये हार्दिक स्वागत करतो.
येथील शासकीय विश्रामगृहामध्ये पत्रकार परिषदेत ही माहिती देण्यात आली.
सोमेश्वर शांतीपीठाचे ट्रस्टी यांची ओळख करून देतो.
राजेश आयरे, संतोष पावरी, रवींद्र इनामदार, अनुजा पेटकर, विनोद पेटकर, देवेंद्र झाड झापडेकर आदी यावेळी उपस्थित होते.
बसलेले आहेत ते विनोद पेटकर, हे सोमेश्वर शांतीपीठाचे ट्रस्टी आहेत. त्यानंतर अनुजाताई पेटकर या ट्रस्टी आहेत. इनामदार सर आमच्या सगळ्यांचे मार्गदर्शक आणि सल्लागार आहेत या सोमेश्वर शांतीपीठाचे. संतोष पावरी हे सोमेश्वर शांतीपीठाचे. शशिकांत सोनी या काकांनी या ट्रस्टसाठी पाच एकर जागा दान केली आणि त्या पाच एकर जागेमध्ये ह्या पुढच्या वर्षी आपण एक गोविज्ञान प्रयोग असलेली अशी विश्वमंगल गोशाळा सुरू करत आहोत. आणि त्या गोशाळेचं उद्घाटन चार जानेवारीला येत्या संध्याकाळी चार वाजता आहे. तर आपल्या माध्यमातून आम्ही विनंती करतोय की सर्व रत्नागिरी शहरवासियांपर्यंत हा विषय जावा आणि या गोशाळेच्या भूमिपूजनाला रत्नागिरी शहरवासियांनी यावं.
रत्नागिरीला भूषणाव आहे, त्या पाच एकर जागेमध्ये आमचं विज्ञान केंद्र चांगल्या पद्धतीनं म्हणजे सायन्स जिल्हा मंडळात मी अध्यक्ष असल्यामुळं आणि इतर आणखी बऱ्याचशा गोष्टी, आणि हे मंडळ उभं करताना आम्ही भेटी दिल्या आहेत पुणे, मुंबई अशा ठिकाणी जिथं गोशाळा चालवल्या जातात त्याची पूर्ण माहिती घेऊन आणि या माहितीच्या आधारे आणि येथील तज्ज्ञ मंडळी आदरणीय पवार साहेब आहेत, आमचे आयरे सर आहेत आणि इतर ज्या रत्नागिरीमध्ये जे जुने जाणकार, आम्ही परवाच प्रभुणे यांना भेटून आलो, म्हणजे किरण गिरीशजी प्रभुणे, की ज्यांनी पुण्यामध्ये दीड एकर जागेमध्ये अतिशय मोठ्या पद्धतीने चिंचवडला एक ट्रस्ट उभा करून एक पारधी मुलांची शाळा आणि तिथं गोपालन कसं चालतं त्याची प्रत्यक्ष पाहणी करून आम्ही आलो.
गिरीश प्रभू.
त्याचबरोबर इतर काही ठिकाणी जे जे असे उपक्रम चालू आहेत तिथं जाणार आहोत आणि एक जिल्ह्यात आदर्शवत हे काम होण्याच्या दृष्टीनं आपल्या लोकांची मदत हवी. याच्यामध्ये आम्हाला समाजाभिमुख अशी कामं करायची आहेत. योगासन आरोग्यासाठी, मुलांसाठी काय तिथं चांगलं काय करता येईल का तोही आमचा विचार आहे की हल्लीच्या काळामध्ये बाल मुलांना त्यांना तिथं खेळण्याची सोय होणार किंवा त्यांना चर्चात्मक गोष्टी किंवा एखादी व्याख्यानमाला वगैरे अशा प्रकारचं त्या ठिकाणी केलं जाणार आहे. फ्युचर फार मोठं आहे, पण प्रयत्न करत असताना आणि ही जी मंडळी आहे, पेटकर मॅडम असतील किंवा ऐरे सर असतील किंवा अनावकर मॅडम असतील, असे ट्रस्टी झोकून देणारे काम करणारे आहेत. त्याचबरोबर रत्नागिरीतील जुनी मंडळी आणि ज्यांनी ही जागा दिली, विशेष करून त्या सोनींना धन्यवाद दिले पाहिजेत की समाज बदलत असताना आपण एक गुंठे जागा देताना विचार करतो, पण पाच एकर जागा देऊन त्या जागेमध्ये आणि आपल्या सर्वांच्या सहकार्याने त्याच्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं कार्यक्रम बरेचसे सरांनी सांगितले, त्यात आणखी थोडी बदल होऊ शकतील. वृद्धांसाठी पण काहीतरी आम्हाला तिथं करण्याची इच्छा आहे, पण सगळ्याच गोष्टी एकदम होणार नाही. आणि आपल्या सर्वांचा आणि आपले पावरी सरांचा जर त्यात सहभाग आहे त्यामुळे यश येणार याची मला पूर्ण खात्री आहे.
क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जीवनावर आधारित सत्यशोधक हा मराठी चित्रपट येत्या पाच जानेवारीला प्रदर्शित होत आहे. हा चित्रपट म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचा विचार असल्याचं मत चित्रपटाचे दिग्दर्शक सुनील शेळके यांनी पत्रकार परिषदेत मांडलंय.
तसा हा चित्रपट पूर्ण जीवन चरित्रावर घेतलाय. आपलं
समता फिल्म्स आणि अभिता फिल्म्सच्या वतीनं निलेश जळमकर यांनी सत्यशोधक या चित्रपटाची निर्मिती केली आहे.
तसा हा चित्रपट पूर्ण जीवन चरित्रावर घेतलाय.
हा चित्रपट येत्या पाच जानेवारी रोजी संपूर्ण राज्यभरात प्रदर्शित होत असून या चित्रपटातून महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा जीवन प्रवास उलगडणार आहे.
आपलं तसा हा चित्रपट पूर्ण जीवन चरित्रावर घेतलाय. आपलं दिनांक पाच जानेवारी रोजी समता फिल्म्स आणि Abhita films productions private limited यांच्या वतीने राज्यभरामध्ये सत्यशोधक हा चित्रपट प्रदर्शित होणार आहे. राष्ट्रपिता ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचा धगधगता जीवन संघर्ष पडद्यावर आपल्याला सत्यशोधक या चित्रपटामधून बघायला मिळणार आहे. आजच्या या प्रसंगी सर्वच प्रेक्षकांना मी आवाहन करतो की हा चित्रपट केवळ चित्रपट नसून एक विचार आहे. त्यामुळे हा चित्रपट बघण्यासाठी आपण सहकुटुंब सहपरिवार या चित्रपटासाठी चित्रपटगृहामध्ये दिनांक पाच जानेवारी पासून हा चित्रपट पाहावा असं मी या ठिकाणी आवाहन करतो. मुळात या चित्रपटाची जी टीम आहे जी मुळात व्यावसायिक स्वरूपात चित्रपट करत नाही, यांनी यापूर्वी चित्रपट केला नाही, यांचा दृष्टिकोनच हा होता की महात्मा फुलेंचे विचार पुढे आले पाहिजे. त्यामुळं तुम्हाला एवढे प्रोड्युसर कुठे दिसणार नाही. आम्ही पाच प्रोड्युसर म्हणजे आणि सहनिर्माते पण भरपूर आहेत, म्हणजे एक टीम बनलेली आहे. त्याच्यामुळे सगळ्यांनी आर्थिक जोडजाड करून आणि गेल्या सहा वर्षातला हा प्रवास आहे, म्हणजे एक वर्ष लागलं नाही, कारण मधल्या काळामध्ये चित्रपट सुरू झाल्यानंतर Corona चा हा फार महत्त्वाचा काळ आला की त्यामुळे आम्ही दोन ते अडीच वर्ष काम करू शकलो नाही. आणि त्यानंतर तुम्ही जसं म्हणता की महात्मा फुलेंच्या विचाराचे या सगळ्यांचे प्रत्यक्ष अप्रत्यक्ष त्या सगळ्यांचाच आम्हाला सहभाग मिळाला.
आणि दापोली महोत्सवानिमित्त दापोली महोत्सव श्री दोन हजार तेवीस ही शरीर सौष्ठव स्पर्धा संपन्न झाली. यामध्ये R K fitness and health club खेडचा निखिल नलावडे हा या दापोली महोत्सव श्री खिताबाचा मानकरी ठरलाय. ही स्पर्धा खेड, दापोली, मंडणगड या तीन तालुक्यांपुरती मर्यादित होती. या स्पर्धेत R K fitness and health club खेडचे राज कारेकर यांनी निखिल नलावडे यांना मार्गदर्शन करून हा मानाचा खिताब घेण्यासाठी मेहनत करवून घेतली. यावेळी दापोली महोत्सव श्री दोन हजार तेवीस ठरलेल्या निखिल नलावडे याला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या.
जेव्हापासून ही जिम चालू झाली तेव्हापासून मी इथेच वर्कआउट करतोय आणि सरांच्या मार्गदर्शन करतोय सर्व काय. आता त्यांच्या मार्गदर्शनमुळेच मला टायटल भेटला आहे किंवा अजून काय जे लागणारं मार्गदर्शन, प्रोटीन सप्लिमेंट काय असेल ते त्यांच्या हिशोबाने घेतलेलं आहे. माझी बॉडी बिल्डिंग आहे, यापुढे पण मी खेळणार आहे की त्यांच्या मार्गदर्शनातून खेळणार आहे. आमच्या गावाला आमची जिम सुद्धा पण आहे, तिथे जर इथे यायला नाही भेटलं तर तिथे मी करतो वर्कआउट. लवकर कामावरून सुटलो तरी इकडे येतो. ह्यापुढे पण मी स्पर्धा खेळणार आहे. अजून जर तुम्हाला तयारी करायची असेल तर आर के फिटनेसला संपर्क साधायचा, सरांना, राज सरांकडनं मार्गदर्शन घ्या.
मार्गदर्शन. दापोली महोत्सव दोन हजार तेवीस काल झालेल्या दापोली येथे बॉडी बिल्डिंग शरीरसौष्ठव स्पर्धेमध्ये body building physiques and sports association यांच्या वेटच्या माध्यमातून झालेल्या स्पर्धेमध्ये आपल्या जिमचा निखिल नलावडे यांनी खेड, मंडणगड आणि दापोली या तिन्ही जिल्ह्याचं, तिन्ही तालुक्याचं जे अजिंक्यपद आहे ते निखिल नलावडे यांनी पटकवलेलं आहे. त्याबद्दल आर के फिटनेस कडनं निखिल नलावडे त्याचं मनापासून अभिनंदन करतो. आणि गेल्या वर्षी एप्रिलमध्ये आपली ही जिम चालू झाली. ते जिम चालू झाल्यानंतर हे आपलं दुसरं अजिंक्यपदाचं जे आहे ते टायटल आपल्याला मिळालं आहे. अं, मनसेश्री जी झाली अं, अं, ऑगस्ट महिन्यामध्ये, त्यामध्ये सुद्धा आपल्या जिमचा आशिष इंगळे यांनी ते अजिंक्यपद पटकावलं होतं. आणि आता हे दुसरं जे अजिंक्यपद आहे ते आपल्या जिमचा निखिल नलावडे यांनी हे पटकावलं आहे. त्याला आर के फिटनेस कडनं मनापासून शुभेच्छा आणि पुढील वाटचालीसाठी सुद्धा मनापासून शुभेच्छा. आणि आता पुढे होणाऱ्या रत्नागिरी श्रीचं जे सिलेक्शन आहे महाराष्ट्राचं वेट असोसिएशनचं, त्यासाठी पण निखिल नलावडे तयारी करतोय आणि असंच पुढे त्याची प्रगती हो हे आर के फिटनेस कडनं त्याला पुढे शुभेच्छा.
यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.